मला अतिशय आनंद आहे की आज महसूल विभागाच्या या नवीन वर्षातल्या पहिल्या कार्यशाळेला मी आपल्यासोबत उपस्थित आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की महसूल विभाग हा शासनाचा चेहरा आहे. शासनाचं मूल्यमापन महसूल विभागाच्या मूल्यमापनावरनं केलं जातं, कारण सर्वाधिक पब्लिक इंटरफेस, पब्लिक कनेक्शन असलेला जर कुठला विभाग शासनाचा असेल तर तो आपला महसूल विभाग आहे. आणि म्हणून या विभागाच्या एफिशियन्सीवर, या विभागाच्या ट्रान्सपरन्सीवर, या विभागाच्या अकाउंटेबिलिटीवर राज्याचं मूल्यमापन केलं जातं.